धुरी आपत्ती निवारण. पावसानं रातवा धरला होता. त्याची रिपरिप सारखी चालू होती. भूतासारखा वारा नाचत होता आणि बारीक सारीक झुडपं हुलपंडली जात होती. मोठ्या झाडांच्या फांद्या पण करकर वाजत होत्या. बेडकं आणि रातकिडं पण एका सुरात ओरडत होते. वीज मंडळाने सप्लाय तात्पुरता बंद ठेवला होता. आधीमधी कडकड करणारी वीज चमकायची आणि पुन्हा दाट काळोख पडायचा. नामा कोळी आपल्या अंगाचे मुटकुळे करून मारुतीच्या देवळात आतल्या गाभाऱ्याजवळ प्रदक्षिणा मार्गाची जी वाट ठेवली होती तो बारामाही देवळात झोपायचा. सरपंच दशरथ मोरे यांचा तो उजवा हात म्हणून ओळखला जायचा. त्याच्या अंथरुणाची वळकटी बारमाही देवळातच तो ठेवायचा. बाहेर घालण्याचे कपडे पण नेहमी त्याच्याबरोबर असायचे. अर्ध्या रात्री जरी सरपंचांनी हाक दिली तरी तयार होऊन तो जीपमध्ये जाऊन बसायचा. इतका त्याचा सरपंचांच्यावर भरोसा. सरपंच पण त्याला आपल्या सावलीसारखा सोबत घ्यायचे. त्यांच्या जोडीबद्दल माणसं गमतीने म्हणायची, मरताना पण दोघं संगतच मरणार आहेत की काय कुणास ठाऊक. वाऱ्याचा जोर जास्तच वाढला आणि कडकड असा आवाज झाला. देऊळ आणि शाळेच्या मधोमध जांभळाचं मोठं झाड होतं. खूप जुनं झाड, अस्ताव्यस्त वाढलेलं. त्याची भली मोठी फांदी मोडली आणि ती नेमकी देवळाच्या पाखाडीवर कोसळली. पाखाडीवरच्या कौलांचा चक्काचूर झाला. घोरत पडलेल्या नामा कोळीच्या पायावरच एक तुकडा पडला आणि तो झोपेतून खडबडून जागा झाला. त्याने अंथरुणाची वळकटी केली, आत गाभाऱ्यात ठेवली आणि तो देवळाबाहेर पडून तडक सरपंचाच्या घराकडे गेला. दबक्या आवाजात त्याने हाक दिली, अण्णा, ओ दसरू अण्णा. पुन्हा जरा दाराची कडी वाजवली आणि हाक दिली, अण्णा, ओ अण्णा. सरपंचांच्या बायकोला जाग आली. तिने दशरथ अण्णाला गदागदा हलवलं. बाहेर कोणी हाक मारतंय बघा की.
गप झोप, उगाच झोपमोड करू नकोस, असं म्हणून त्यांनी पुन्हा पांघरून मुस्कटून घेतलं. पुन्हा नामा कोळ्याने हाक दिली. त्याचा आवाज ओळखून सरपंचीनबाईनं दार उघडलं. कोण? रावसाब? हो, मीच आहे. का हो, एवढ्या रातचं का आलाय? काय घडलंय? वहिनी, अण्णांना जाग करा, देवळावर जांभळाचं झाड कोसळलंय. बरं बरं, आत तरी या, मी त्यासनी जाग करते. हा करा. दारातील ही कुजबूज ऐकून सरपंचांची झोप उडाली होती. ते उठून बसले. नामा कोळी आत आला आणि बाजूला बसला. सरपंचाच्या बायकोने त्याला चूळ भरायला पाणी दिलं होतं. त्यांच्याकडे बघत दशरथ सरपंच म्हणाला, का रे नामा, कुठं आग लागली की काय? का कोण गचाकलं म्हणून बॉम्ब मारत आलाय? लेका गप गप झोपू दे की तरी. अण्णा, आता झोपलासा तर पुढची पाच वर्ष घरात झोपूनच काढाया लागतील. का बरं? दिवाळीच्या टिपणाला पंचायतीची निवडणूक लागते माहिती आहे ना? बरं मग. संपा पाटील देव पाण्यात घालून बसलाय. खालची आळी जास्त जोर करायला लागली. देवळाचं निमित्त करून आपल्याला उतानं पाडाया येळ नाही लागायचा त्यासनी. अरे वय गड्या, खरे हाय तुझं. आणि त्यातच श्रावण महिना येऊन ठेपलाय. देवळात पोथी वाचन चालतं, त्यात पुन्हा गोकुळाष्टमी तिथंच साजरी करतो आपण. पडक्या जागत कसं काय करणार सारं? अरे व्हय रे व्हय. हे बघ, उद्याच्या उद्या गाव जमा करूया, मीटिंग घेऊया आणि काहीतरी तोडगा काढूया. यांचं बोलणं चालू होतं तोवर सरपंचाच्या बायकोने चहा तयार करून आणला. तिघांनी चहा घेतला आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी तराळाने तीनही चौकात जाऊन दौंडी दिली. तासाभरात सर्व गावकरी देवाजवळ जमा झाले. रात्रभर वाऱ्या पावसाचा धिंगाणा सुरू असल्यामुळे आज शेतीकामही चालणार नव्हतं. त्यामुळे झाडून सगळी गावकरी मंडळी जमा झाली होती. खालची आळी, वरची आळी असे तट धरूनच माणसं बसली होती. खालची आळी संपत पाटलाच्या इशाऱ्यावर चालणारी, तर सरपंचाने अठरा पगड जातींचे मोठ बांधलेली. दोघे पण एकमेकांच्या चुका शोधायला टपूनच असायचे. त्यामुळे सोसायटीची सभा, पंचायतीची सभा किंवा इतर काही सार्वजनिक कार्यक्रमात पण ही चुरस दिसून यायची.
दोन्ही बाजूला काही अतिशहाणे उतावळे कार्यकर्ते होते. ते पळवून आणल्यासारखे बोलायचे, काहीतरी कुरापत करायचा प्रयत्न करायचे, पण चार दोन वयस्क माणसं त्यांची समजूत घालायचे. त्यामुळे तोंडातोंडी व्हायची, पण हातगाईवरचा प्रसंग मात्र थांबायचा. अशा वातावरणात का होईना पण गावगाडा पुढे पुढे सरकत होता. आजच्या मिटिंगेत सुद्धा सरपंचाला पेचात पकडायची आयती संधी संपत पाटलाला चालून आली होती. शिवाय देवळाच्या मानकऱ्यामधील एक त्याचंही घर होतं, त्यामुळे त्याच्या मताला पण वेगळे महत्त्व मिळणार होते. आज या निमित्ताने सरपंचांची चांगली जिरवायची असं ठरवून तो आला होता. आजचा डाव जिंकला तर सरपंच पदाची कायम हुलकावणी देणारी खुर्ची हमखास गवसणार होती. नव्हे नव्हे तर अर्धी निवडणूक जिंकल्यासारखंच होणार होतं. पण सरपंचसुद्धा काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता. तो पक्का मुरलेला होता, सगळ्यांना पुरून उरलेला होता. त्याची नेहमीची पद्धत ठरलेली होती. बोलणाऱ्याच्या तोंडाची पुरती वाफ तो घालवू द्यायचा आणि सरते शेवटी एखादा असा हुकमाचा डाव खेळायचा की पुढचे सगळे एका झटक्यात गारद व्हायचे. जागा मिळेल तशी दाटीवाटीने बसलेली माणसं आपसात कलाकला करत होती. नामा कोळी उठून उभा राहिला. त्याने लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले. हळूहळू माणसांचा गलका थांबला. गावावर आलेले संकट म्हणजे देवळावर कोसळलेली झाडाची फांदी, झालेलं नुकसान, तोंडावर आलेला श्रावण महिना, देवळात होणारे धार्मिक कार्यक्रम, या सगळ्यांना आलेला अडथळा, अशा सगळ्या प्रश्नांची जंत्री मांडली आणि आज संकटावर कोणता मार्ग काढायचा असा प्रश्न उपस्थित केला. त्यांच्या भाषणात संपत पाटलाच्या बाजूची तरुण मंडळी आक्षेप घेत होती. खाली बसूनच शेरेबाजी करत होती, तर सरपंचाकडची मंडळी त्यांना तशाच प्रकारची प्रत्युत्तरं करत होती. एखादा मुलगा म्हणायचा, काय असेल ती दुरुस्ती सरपंचांनी करावी का? त्यांच्या घराचं काम आहे का? गावाचं काम आहे, साऱ्यांनी मिळून खर्च करायला पाहिजे, असं सरपंच गटाचा कार्यकर्ता म्हणायचा. त्यावर दुसऱ्या बाजूने कोणीतरी म्हणायचं, पद नुसतं मिळवायलाच हाय का काय? काय बिघडलं चार पैसे घातलं देवासाठी म्हणून?
एकट्या सरपंचाचा देव आहे का? तुम्ही मानकरी कशाला झालायसा? जे ते काय असल ते असल, पण पावसानं माणसाला रोजगार मिळाना झालाय. आता वर्गणी मात्र मागाया कोणी येऊ नका. मग छतावर घालावे लागणारे कौलं चिंचुके देऊन आणायचे का काय? ते काय पण करा, पण वर्गणी मिळणार नाही म्हणजे नाही. सरपंचांनी संपत पाटलांना बोलण्यासाठी इशारा केला. संपत पाटलांचं बोलणं मोजकं, पण एक घाव दोन तुकडे करणारं. त्यांनी सगळ्या लोकांवरून नजर फिरवली आणि बोलायला सुरुवात केली. दसुवांना, आता पोरं जे काय बोलत होती ते सगळंच काही चुकीचं होतं असं म्हणता येणार नाही. पावसाळ्याच्या तोंडावर धोकादायक झाड तोडायला पाहिजे होतं, मग ही येळ आली नसती. आता तुम्हाला कशातनं खर्च करायचंय ते पंचायतीतनं करा, पण तीन चार दिवसात देवळ झकपक झालं पाहिजे. देवळात पोथी वाचन सुरू करणारच आम्ही. काय करायचं ते तुम्ही तुमचं बघा. एवढं बोलून तो खाली बसला. सरपंच बोलायला उभे राहिले. त्यांनी तडक संपत पाटलांकडे मोर्चा वळवला. ते म्हणाले, संपतराव, सगळ्याच गोष्टीत राजकारण आणू नका. जर अगोदर झाड तोडाया गेलो असतो तर तुम्हीच देवळाच्या हद्दीतील झाडं तोडू नका म्हणून आडकाठी आणली असती. झाड मोडून पडलं हे नैसर्गिक संकट आहे. गावात वर्षभर पाच सात वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी पट्टी गोळा केली जाते. आता पावसाळ्याच्या दिवसात लोकांनाही रोजगार नाही, त्यामुळे वर्गणी पण गोळा करता येणार नाही. आणि पंचायतीचं म्हणशीला तर या वर्षीचं सगळी रक्कम खर्च झाली आहे. इकडची तिकडं वळवायचा प्रश्नच येत नाही. मुळात देवळाची दुरुस्ती हा विषयच पंचायतीच्या कक्षात येत नाही. पण तुमची कुणाची हरकत नसेल तर यातूनही सगळ्यांच्या संमतीने मार्ग काढता येईल. एवढं बोलून सरपंच थोडा वेळ थांबले. माणसं म्हणायला लागली, काय करायचं म्हणताय ते पैचवार सांगा. संपतरावानेही संमतीदर्शक मान हलवली. सरपंचांनी पुन्हा बोलणं सुरू केलं. हे बघा मंडळी, पाखाडीची फक्त कौलच फुटलीत, बाकीचे वासे बॅटन याची जास्त मोडतोड झालेली नाही. आता पहिल्यांदा काय करूया तर मोडलेली फांदी बाजूला करूया, तोडून काढूया, शाळेकडच्या बाजूला ढकलून ठेवूया.
देवळावरची फुटकी कौलं काढून शाळेच्या व्हरांड्यात रचून ठेवूया. शाळेच्या खोल्यावर द्या शाळेच्या खोल्यावर गेल्या वर्षी नवीन कौलं घातलेली आहेत, त्यातली काढून देवळावर घालूया. झाडाची फांदी शाळेच्या पाखाडीवर पडली असा पंचनामा करूया, म्हणजे पंचायत समितीकडून नुकसान भरपाई मिळून दुरुस्ती पण करता येईल. देवळाची पण तातडीने दुरुस्ती होईल आणि शाळेची पण दुरुस्ती सरकारी पैशातून होईल. गावाला पण वर्गणीचा ताप द्यायला नको. बघा, सगळ्यांना पटत असेल तर सगळंच प्रश्न मिटतील, पण जरा समजुतीनं घेतलं तर. सरपंच अण्णाच्या तोडग्याला संपत पाटलांना मनातून चरफडतच संमती द्यावी लागली आणि अशा तऱ्हेने सरपंचाने गावावरच्या आणि आपल्या स्वतःवरच्याही आलेल्या आपत्तीचं निवारण झालं. धन्यवाद मित्रांनो. ही कथा होती श्री एकनाथ गायकवाड जनता विद्या मंदिर, त्रिंबक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांची. आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.